मोठी बातमी येते आहे. जिल्हाध्यक्ष निवडीवरून मुंबई भाजपमध्ये अंतर्गत नाराजी असल्याचं आता समोर आलंय. दक्षिण मुंबईच्या जिल्हाध्यक्ष निवडीवर भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. shalaka salvi यांच्या निवडीवर भाजप कार्यकर्त्यांनी पक्षांतर्गत आक्षेप घेतल्याचं कळत आहे. तरुणांना संधी देऊ असं सांगून सुद्धा साठ वर्षांवरचा जिल्हाध्यक्ष का निवडला असा सवाल विचारला जातोय. भाजपच्या गोटामध्ये दक्षिण मुंबईतील कार्यकर्त्यांनी हा सवाल उपस्थित केलाय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी abhishek muthal. अभिषेक, काय नेमका हवा आहे?
जिल्हाध्यक्ष निवडी संदर्भात भाजपकडनं कुठेतरी धक्कातंत्र देण्यात आलेलं आहे आणि अनेक इच्छुकांना देखील डावलल्यानं नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न हा भाजपमध्ये होताना पाहायला मिळतोय. मात्र जिल्हाध्यक्ष निवडीवरनं कुठेतरी भाजप मुंबई भाजपमध्ये आपल्याला नाराजी पाहायला मिळते आहे. दक्षिण मुंबईच्या ज्या जिल्हाध्यक्ष आहेत shalaka salvi यांच्या निवडीवर काही भाजप कार्यकर्त्यांनी पक्षांतर्गत आक्षेप घेतल्याचं आपल्याला कळत आहे. सोबतच तरुणांना संधी का देऊ नये अशीही चर्चा ही आपल्याला ऐकायला मिळालेली होती. एकूणच पंचेचाळीस वर्षाच्या खालील जिल्हाध्यक्ष असावा या संदर्भातलं नियोजन देखील भाजपमध्ये होतं. मात्र तरुणांना संधी देऊ असे सांगूनही साठ वर्षांच्या वरील जिल्हाध्यक्ष का निवडला अशा प्रकारचा प्रश्न देखील या कार्यकर्त्यांकडनं उपस्थित राहताना पाहायला मिळतो. आणि त्यामुळे भाजप गोटात दक्षिण मुंबईतल्या कार्यकर्त्यांकडनं हे सवाल उपस्थित करण्यात येतात.
धन्यवाद अभिषेक या सविस्तर माहितीबद्दल.